आम्ही चाललेलो कुठं बीचवर ना. हे बघा एवढे सगळे, माझी बहीण पण आहे मोठी, दीपा पण आहे आणि बाकी सगळे पोरं. सकाळी सकाळी आता 8:15 वाजले.
अहो ते नाही नाही, ते खायचं काढलंय ना.
वास आला
चिली मिली, चिली मिलीचा वास, चिली मिलीचा त्याच्यात तो मसाला असतो ना.
चालू आहे. तर इथं बघा, ही आहे दीपा आणि आम्ही दोघीजणी बसलेलो होतो हॉटेलला आणि जेवण करत होतो. तर म्हटलं चला थोडंसं शूट घेऊ आणि नंतर आहे ना आम्ही जाणार आहोत जिथे खायच्या वस्तू भेटतात ना तिथे जाणार आहोत. तर इथे आलेलो आहोत आम्ही बघा. तर सगळ्या प्रकारच्या शेवया, सगळ्या प्रकारचे लोणचे, परत सगळ्या प्रकारचे वेगवेगळे जे चॉकलेट्स असतात, पान मसाला आणि आमसूल वगैरे, आमचूर, असं सगळ्या पद्धतीच्या गोळ्या वगैरे खूप सारं होतं इथे. पापड होते सगळे, चॉकलेट्स होते वेगवेगळ्या प्रकारचे. तर मग थोडं थोडं आम्ही इथे घेतलेलं होतं. मी आमसूलचे पॅक घेतलेले होते, चॉकलेट घेतलेले होते, चिक्की घेतलेली होती. माझ्या बहिणीने आहे ना दोन प्रकारचा मसाला घेतला होता, मालवणी मसाला. तर हे दिसतंय ना, हे आमसूल आहे. चिंचसुद्धा होती जी पॅकेजिंगवाली असते ती.
कोणतं?
आणि सगळ्या प्रकारचे मसाले. तर हे बघा इथे
ड्राय पान.
तर हे जे आहे ना हे
कोरडं पान.
किती किलो भरतं याच्यात? ते बस सफेद कांदे, व्हाईट कांदे आहेत. 2-2.5 किलो. कितीला? 250 रुपयाला.
हा गोड लागतो का?
जेवणाची करतात, कोशिंबीर करतात, काय कोणाला
चला पुढच्या वेळेस येऊ मग घेऊ आता. चलो चलो चलो, आधी यांना बसू दे. बघा आम्ही आता निघालेलो आहे. झालं आमचं तिकडे थोडंसं. एक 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 करून सगळे. बघा दीपा, आमची तयारी कशी आहे. मी तर फर्स्ट टाइम कशी तयार झाली आहे. तर आवडला आमच्या व्हिडिओ तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे. चला डायरेक्ट.
कोकण किनारा.